श्री महादेव मंदिरातील कलशारोपण सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. रुकडी येथील महात्मा गांधी वसतिगृह कॅम्प शेजारी उभारण्यात आलेल्या श्री महादेव मंदिराचा कलशारोहण सोहळा शुक्रवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. पंचक्रोशीतील भाविकांच्या सहकार्यानं उभारण्यात आलेल्या या मंदिरात दिवसभर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली. राजर्षी राजर्षी श्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रेरणेनं बांधण्यात आलेल्या मंदिराच्या कळसारोहण विविध विधीचे संपादन राष्ट्रीय धर्माचार्य परमपूज्य भगवानगिरी महाराज, रामनाथगिरी संस्थान मठ नूल यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. कळसारोहणाच्या मंगलप्रसंगी परिसरात हर हर महादेवच्या गजरानं वातावरण दुमदुमून गेलं. दिवसभराचे कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडले. सकाळी होम हवन व पूजाविधीनं सोहळ्याची सुरुवात झाली. त्यानंतर सकाळी कलश मिरवणूक गणपती मंदिर खत कारखाना येथून महादेव मंदिरापर्यंत उत्साहात काढण्यात आली. पारंपरिक संगीत, ढोल ताशांच्या नादात मोठ्या संख्येनं भाविकांनी सहभाग नोंदवला. सकाळी साडे अकरा ते दुपारी दोन या वेळेत महाप्रसाद वितरणाचं वितरणाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी महिलांच्या भजनी मंडळाचा कार्यक्रम रंगतदार झाला. या संपूर्ण सोहळ्यात रुकडी तसेच पंचक्रोशीतील शेकडो भाविकांनी उपस्थित राहून दर्शन व कार्यक्रमाचा लाभ घेतला. श्री महादेव मंदिर भक्त मंडळ रुकडी यांच्या वतीनं सर्व भक्तांचे आभार मानण्यात आले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.